कल्पना करा, एका रात्रीत एक संपूर्ण साम्राज्य समुद्राच्या तळाशी गाडले गेले. हजारो वर्षांपूर्वी लाखो लोकांच्या शहरात सोन्याच्या महालांमध्ये कृष्णाच्या लीला चालू असताना अचानक एक प्रचंड भूकंप. भिंती हादरल्या, लाटा उंचावल्या आणि पुढचा क्षण संपूर्ण नगरी गिळंकृत. पण हा अपघात होता की देवाचा शाप? श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर यदुवंशाचा अंत झाला आणि समुद्राने क्रोधाने द्वारका उद्ध्वस्त केली, असं महाभारत सांगतं. पण आज 3500 वर्षांनंतर शास्त्रज्ञांनी पाण्याखाली ते अवशेष शोधले, दगडी भिंती, सोन्याचे सील आणि लंगर, जे सांगतात की हे खरं आहे. तुम्ही विश्वास ठेवाल की हे फक्त एक दंतकथा? आणि जर हे खरं असेल तर द्वारकेच्या तळाशी काय दडलं आहे जे जग बदलू शकतं? एका सेकंदातही नजर हटवू नका, कारण हा व्हिडिओ तुम्हाला थांबवता येणार नाही, मी वचन देतो. आज मी तुम्हाला घेऊन जाईन त्या गहन गर्तेत, जिथे प्रत्येक रहस्य नव्या धक्क्याला जन्म देतं. तयार आहात का या थरारक प्रवासासाठी? चला उघडूया द्वारकेचे गुपित. तुम्ही कधी असा समुद्र ऐकला आहे का, जो फुसफुसतो, जणू काही प्राचीन राजवंशाच्या क्रूर अंताची कहाणी सांगत असतो? अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर गुजरातच्या द्वारकेजवळ आजही त्या लाटा येतात आणि जातात, पण त्यांच्या पोटात एक भयानक रहस्य दडलेलं आहे. कल्पना करा, एक नगरी ज्यात 9 लाख राजवाडे उभे होते. प्रत्येक चंदेरी सोन्याने मढवलेला, हरिताळाच्या झाडांनी सजवलेला, रस्ते रक्तवर्णी दगडांनी पक्की केलेले, चौकांमध्ये भरलेल्या बाजारपेठा, उंच मंदिरे, हिरवी उद्याने आणि कमलांनी भरलेले तलाव. आणि या साम्राज्याचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण. पण हे फक्त पुराणातील कविता आहे का, की एक भयावह सत्य? आज आम्ही उलगडणार आहोत त्या बुडालेल्या अवशेषांचे पुरातत्वीय पुरावे. आणि विश्वास ठेवा, प्रत्येक नव्या शोधाने तुम्ही आणखी खोलवर ओढले जाल, जेणेकरून हा व्हिडिओ पूर्ण न पाहता तुम्ही उठू शकणार नाही.
सुरुवात करूया त्या पौराणिक दंतकथेपासून, जी आजही करोडो लोकांच्या रक्तात धावते. महाभारताच्या मौसल पर्वात वर्णन आहे, श्रीकृष्णांच्या निधनानंतर यदुवंशाचा भयानक अंत झाला आणि समुद्राने द्वारकेवर प्रलयकारी हल्ला केला. अर्जुन शहरात पोहोचला तेव्हा ते दृश्य काय असेल? रस्त्यांवरून प्रचंड लाटा धावत येतात, उंच इमारती एक एक करून कोसळतात, लोक किंचाळत पळतात आणि शेवटी शांतता, फक्त समुद्राचा गर्जना. हरिवंश पुराणात द्वारकेचे वर्णन आहे. वरुण देवाने समुद्रातून जमीन सोडली आणि विश्वकर्माने एका दिवसात भव्य नगरी उभी केली. चार मुख्य द्वारे, सोन्याच्या भांड्यांनी सजवलेल्या भिंती, आकाश छेदणाऱ्या इमारती, कृष्णाचा राजवाडा, रुक्मिणीचे महल आणि बलरामांचे स्नानगृह. ही नगरी एका द्वीपावर होती का की किनाऱ्यावर? आणि ती खरंच एका रात्रीत बुडाले का? हे प्रश्न तुम्हाला अस्वस्थ करतील, पण धीर धरा, आम्ही उत्तर शोधणार आहोत पुरातत्वीय उत्खननांच्या सहाय्याने.
आणि पहिला प्रचंड धक्का, ही नगरी केवळ काल्पनिक नव्हे, तर पुरावे सांगतात की ती 1500 वर्षांपूर्वी अस्तित्वात होती आणि तिचा अंत इतका भयानक होता की आजही शास्त्रज्ञ थरारतात.
आता कल्पना करा, 1980च्या दशकात भारताच्या राष्ट्रीय महासागरशास्त्र संस्थेच्या NIO एका टीमने अरबी समुद्रात धाडसी डुबकी मारली. त्यांचे प्रमुख प्रा. SR राव, एक निर्भीड पुरातत्वशास्त्रज्ञ. त्यांनी 1983 ते 1990 पर्यंत 12 धोकादायक मोहिमा चालवल्या. का? कारण त्यांना विश्वास होता की महाभारतातील द्वारका ही फक्त कथा नव्हे, तर एक विस्फोटक सत्य आहे. त्यांच्या पहिल्या मोहिमेत बेट द्वारकेजवळ त्यांना दगडांच्या विचित्र संरचना दिसल्या. अर्धवर्तुळाकार भिंती, चौकोनी ब्लॉक्स आणि एल आकाराचे प्रचंड दगड. हे दगड साधे नव्हते, ते कापलेले, जोडलेले, जणू काही एका प्रचंड किल्ल्याचे अवशेष. आणि मग सर्वात धक्कादायक शोध, 120पेक्षा जास्त दगडी लंगर, काही 560 किलो वजनाचे, तीन छिद्र असलेले. हे लंगर सिरिया आणि सायप्रसमधील 1500 इसपूर्वच्या लंगरांसारखे होते. म्हणजे काय? द्वारका एक व्यस्त, रहस्यमयी बंदर होती, जिथे व्यापारी जहाजे येत जात असत. पण त्यांचा अंत कसा झाला? हे लंगर बुडालेल्या जहाजांचे आहेत का? पण हे फक्त सुरुवात आहे. जसजसे ते खोलवर गेले, तसतसे रहस्य अधिक भयावह होत गेले. एका ठिकाणी त्यांना 500 मीटर लांबीची संरक्षण भिंत सापडली, उत्तरेला सिद्धिबाबा पीरजवळ. ही भिंत समुद्राने फोडली होती, पण तिचे अवशेष सांगत होते, ही नगरी अभेद्य होती, पण तरीही बुडाली.
प्रा. रावांच्या टीमने पाण्याखाली विशेष कॅमेरा वापरले, सिल्ट आणि शैवाल काढले, लोखंडी रॉडने खोदकाम केले. त्यांना काय मिळाले? एका ठिकाणी 20 मीटर लांबीची भिंत, 180 मीटरची दगडांची रांग आणि हे सगळे गोमती नदीच्या तोंडाजवळ, जिथे महाभारतात द्वारकेचे वर्णन आहे. पण यातून एक भयानक प्रश्न उभा राहतो. ही भिंत कशासाठी होती? शत्रूंपासून वाचवण्यासाठी की समुद्राच्या क्रोधापासून? आणि तिच्या वर काय होते? चला, पुढे जाऊया, कारण येथे एक आणखी विस्फोटक तथ्य आहे. त्यांना एका दगडी ब्लॉकवर गुजराती लिपी सापडली, जी 11व्या 12व्या शतकाची. पण राव म्हणतात, मुख्य अवशेष 1500 ईपूचे आहेत. थर्मोल्युमिनसन्स डेटिंगने एका भांड्याचे वय 3528 वर्षे ठरले, म्हणजे कृष्णकालीन. हे ऐकून तुम्ही थराराल, कारण हे सिद्ध करतं की पुराणातील कथा खोट्या नाही आहेत. तुम्ही तरुण असाल, मध्यमवयीन किंवा वृद्ध, पण हे ऐकून तुम्हाला वाटेल, इतिहास खरंच भयावह आहे. कल्पना करा, तुम्ही पाण्याखाली असाल, मासे वळवळ फिरत असतील आणि अचानक एक दगड दिसेल ज्यावर प्राचीन लेख कोरलेला, जणू काही कृष्णाचा संदेश. रावांच्या मोहिमेत असेच घडले. बेट द्वारकेजवळ 1983मध्ये त्यांना एक मोठा सापडला, एका मंदिराचा स्तंभ, तांब्याचा भांडा ज्यावर वैदिक संस्कृत लिपी आणि सील्स. एका शंखाच्या सीलवर बकरी, बैल, शिंग असलेला बैल आणि एक शिंगी घोडा कोरलेला. हे इंदूस संस्कृतीचे आहे, 15व्या 16व्या शतक ईपूचे.
हरिवंश पुराणात सांगितले आहे, शाल्वाच्या हल्ल्यानंतर द्वारकेच्या नागरिकांना ओळखीसाठी सील्स देण्यात आल्या. बाहेरचे लोक सीलशिवाय आत येऊ शकत नव्हते. हे पुरावा नाही का की ही तीच द्वारका? पण हे सील्स का बुडाले? कोणत्या युद्धाने?
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. रावांच्या उत्खननात मातीची भांडी सापडली, लाल चमकदार, हडप्पा काळाची शेवटची पिढी. एका भांड्यावर नंदकदास असा ब्राह्मी लिपीचा शिलालेख, मौर्य काळाचा, पहिली किंवा तिसरी शतक ईपू. आणि आणखी एक, लोखंडी शस्त्रांसाठी मातीचे मोल्ड्स, हडप्पा संस्कृतीचे. हे सगळे सांगतं की द्वारका हडप्पा काळाच्या शेवटी अस्तित्वात होती, सुमारे 1500 ईपूला. कृष्ण तेव्हा जगात होते का? राव म्हणतात होय, महाभारतातील द्वारका हीच आहे. आणि वारीदुर्ग, तो किल्ला जो पाणी थांबवायचा, तोच सापडला समुद्रात 600 मीटर आत. पण हा किल्ला का अपयशी ठरला?
आता एक रहस्यमयी आणि धक्कादायक वळण. द्वारका द्वीप होती का? उपग्रह चित्रे सांगतात, ओखामंडळ क्षेत्रात सात बेटे होती. महाभारतातही सात बेटांचा उल्लेख. यदुवंशीय बोटीने बेट द्वारकेत जायचे, जी कृष्णाची लीलाभूमी होती. आणि मच्छिंद्रनाथ मंदिर, ते विष्णूचे मत्स्य अवतार, जे बुडालेल्या इतिहासाशी जोडलेलं. पण बुडाली कशी? महाभारत सांगतं, समुद्र अचानक आला, सर्व काही गिळंकृत. स्कंदपुराणातही तेच. शास्त्रज्ञ म्हणतात, 3500 वर्षांपूर्वी समुद्रसपाटी वाढली, भूकंप झाले, शेवटी द्वारका बुडाली. पण कोणत्या देवाच्या शापाने?
पण हे पुरेसे नाही. नंतरच्या अभ्यासात काही वाद झाले. 1997, 2001मध्ये एनआयओने पुन्हा मोहिमा केल्या. त्यांना संरचना सापडल्या, अर्धवर्तुळाकार, चौकोनी, दोन तीन थरांच्या. पण तिथे भांडी किंवा वस्तीचे पुरावे नव्हते, फक्त लंगर आणि जेटीचे अवशेष. आणि तारीख? ऐतिहासिक काळापासून मध्ययुगीन, 11वे ते 15वे शतक, म्हणजे रावांच्या 1500 ई पूच्या दाव्यावरून वाद. काही म्हणतात 9500 वर्ष जुने, बर्फयुगाच्या शेवटी. पण मुख्यधारा शास्त्रज्ञ रावांच्या बाजूने. थर्मोल्युमिनिसेन्सने 1520 ई पू सिद्ध झाले. आणि कार्बन डेटिंग, काही अवशेष 3500 वर्षांचे, म्हणजे कृष्णकाळ.
हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, इतिहास किती जटिल आणि भयावह. पण ह्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, द्वारका खरी होती. ती व्यापारी केंद्र होती, इंदूस संस्कृतीशी जोडलेली, बहरीनशी व्यापार, जहाजे ये जा. आणि तिचे शहरी नियोजन, रस्ते सरळ, चौक अडथळे, बाजारपेठा हडप्पासारखे. पण कृष्णाची छाप, ते सील्स, ते किल्ले. चला, आता तपशिलात जाऊया. प्रा. रावांच्या पहिल्या मोहिमेत 1982मध्ये किनारपट्टी सर्वेक्षण, मग 1983मध्ये बेट द्वारकेत डुबकी. तिथे दोन मोठ्या संरचना, एका ठिकाणी सहा भागांत शहराचे अवशेष, शस्त्र मोल्ड्स, लोखंडी अवशेष. आणि 1984मध्ये समुद्रनारायण मंदिरापासून मध्य समुद्रापर्यंत 200 ते 700 मीटर सिल्ट काढले, तिथे नुकसानग्रस्त दगड. 1986मध्ये मोठा मोल्डेड दगड आणि किल्ल्याची भिंत. 1950च्या उत्खननात बेट द्वारकेत हडप्पा पिढीची भांडी.
1979-80मध्ये सिद्धिबावा पीरजवळ हडप्पा शेवटची पिढी आणि 574 इसचा तांब्याचा शिलालेख, वराहदासाचा मुलगा सिंहदित्य, द्वारकेचा राजा. हे सगळे सांगतं की द्वारका सतत वसवली जात होती आणि प्रत्येक वेळी समुद्राने गिळंकृत केली. आजची द्वारका सातवी किंवा आठवी वसाहत. कृष्णाची? ती 1700 इसपूर्वची, हडप्पा शेवटची. आता एक शॉकिंग तथ्य, द्वारका अटलांटिससारखी. प्लेटोने अटलांटिसचे वर्णन केले, भव्य नगरी बुडाली, द्वारकासारखेच. आणि पुरावे? लंगरांचे प्रकार, त्रिकोणी, ग्रॅपनेल, रिंगस्टोन. हे इंडो अरब व्यापाराचे. सौराष्ट्राचे सौराष्ट्र अँकर्स. एका ठिकाणी 34 लंगर एकत्र, व्यस्त बंदर. पण वस्तीचे पुरावे का नाहीत? कारण समुद्राने सगळे वाहून नेले किंवा खोलवर अजून शोधायला हवे. तरुण मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला उत्सुकता वाढली असेल. मध्यमवयीनांसाठी हे इतिहासाचे सत्य, वृद्धांसाठी कृष्णभक्तीची पुष्टी. पण रहस्य काय? बुडण्यामागे काय? भूविज्ञानी म्हणतात, 3500 वर्षांपूर्वी समुद्रसपाटी 2-3 मीटर वाढली. भूकंप, हिमयुग संपले. महाभारतात समुद्राचा क्रोध, स्कंदपुराणात वरुणाचा विनाश आणि आज उपग्रह चित्रे सात बेटे दाखवतात. ओखा मंडळात प्राचीन वसाहती. चला, आता तपशीलवार शोध घेऊ. पहिली मोहीम, 1983, बेट द्वारके. सीबी डायव्हर्सने 3-5 मीटर खोलीत एल आकाराचे ब्लॉक्स, 96.55.25 सेमी. दुसरी, 1984, गोमती तोंडाजवळ अर्धवर्तुळाकार संरचना. तिसरी, 1985, लंगर सापडले, 496 किलोचा त्रिकोणी, मध्यभागी छिद्र. चौथी, 1986, UGC अंतर्गत मंदिर स्तंभ. पाचवी, 1987, संरक्षण भिंत. सहावी, 1988, सील्स आणि भांडी. सातवी, 1989, व्यापार पुरावे. आठवी, 1990, शेवटची, 40-50 टन जहाज बांधण्याची क्षमता.
प्रत्येक मोहिमेत नवे रहस्य. एका ठिकाणी लाकडी अवशेष, बुडालेले जहाज, दुसऱ्या ठिकाणी चॅनल नेव्हिगेशनसाठी आणि गुजराती लिपीचा दगड. तो मध्ययुगीन, पण मुख्य अवशेष प्राचीन. रावांचे पुस्तक The Lost City of Dwarka, 1999, सगळे सांगते. ते म्हणतात, ही महाभारताची द्वारका, कुशस्थली नावाने ओळखली जाणारी, रैवतक पर्वताजवळ. पण वाद का? नंतरच्या अभ्यासात 2002 NIOने म्हणतात, संरचना जेटीची, वस्ती नव्हे. तारीख आठव्या शतकानंतर, पण रावांच्या डेटिंगवर विश्वास. थर्मोल्युमिनिसेन्स 1520 इसवी पू, कार्बन 14ने 3500 वर्ष आणि काही फ्रिंज थिअरी 12,000 वर्ष, पण ती अतिशयोक्ती. हे सगळे जोडून बघता द्वारका खरी होती. व्यापार केंद्र, शहरी योजना, कृष्णाचे राज्य. तिचे रहस्य अजून खोलवर. आजही मोहिमा चालू आहेत आणि तुम्हाला हे ऐकून कृष्णाची भक्ती वाढेल, इतिहासाची ओळख होईल.
पण शेवटी द्वारका बुडाली का, की ती अजून जिवंत आहे आमच्या मनात? चला, विचार करूया.